तुंगत इथं महामार्गावर दुर्गंधयुक्त कचऱ्याची लावली विल्हेवाट, ग्रामपंचायत सदस्य रणदिवे व वनसाळेंचा पुढाकार. राज्याची दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या पंढरी नगरीत भरणाऱ्या प्रमुख चार यात्रांसाठी राज्यासह परदेशी पाहुणेही येत असतात. पंढरपूरच्या बाजूनं सर्वच महामार्गावरून मोठ्या भक्तिभावानं वारकरी विठ्ठल दर्शनासाठी येतात. येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेतानाच केंद्रीय रस्ते वाहतूक विभागानं चकाचक आणि प्रशस्त अशी पालखी मार्गाची बांधणी केली. असाच मोहोळ पंढरपूर माळशिरस हा महामार्ग प्रशस्त झाला असला तरी महामार्गावर असणारे तुंगत गावात या चकाचक रस्त्यावर स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे रहिवाशांनीच कचरा टाकल्यानं कचऱ्याचं दुर्गंधीयुक्त त्रस्त वाहनधारकांनी आपली व्यथा संविधान न्यूजच्या माध्यमातून मांडली होती. संविधान न्यूजनं प्रसिद्ध केलेल्या वृत्ताची दखल घेत ग्रामपंचायतीनं सदर कचऱ्याची विल्हेवाट लावल्यानं तुंगत या ठिकाणी पालखी मार्गानं मोकळा श्वास घेतलाय. मोहोळ पंढरपूर या पालखी महामार्गावर तुंगत या ठिकाणी मुख्य मार्गावरही बोगद्यातून होत असल्यानं तुंगत गाव रस्त्याचे दोन्ही बाजूला विभागले आहे. गावांतर्गत नागरिकांना वरच्या बाजूनं वाहतुकीसाठी सर्व्हिस रस्ता तयार केलाय. मात्र रस्त्याकडेला राहणाऱ्या नागरिकांनी आपल्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट लावताना स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनास धाब्यावर बसवून महामार्गावरच कचरा टाकून माझं गाव सुंदर गाव या संकल्पनेला बाधा पोहोचवली आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना वाहनधारकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत होता. याची दखल घेत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून समाजकार्यात अग्रेसिव्ह भूमिका निभावत राहिलेले सदस्य नवनाथ रणदिवे, बत्तासराव वनसाळे आणि ग्रामविकास अधिकारी संतोष पाटील यांनी कर्मचारी उत्तम रणदिवे, ऋषिकेश रणदिवे आणि यांनी जेसीबी आणि डम्पिंग ट्रॅक्टरनं सदरचा कचरा उचलून त्याची विल्हेवाट लावल्यानं त्यांचे सामाजिक कार्याचे कौतुक होत आहे.
सदर तुंगत येथील बोगद्यातील कचरा काढण्याचे काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामसेवक असतील, आमचे सर्व सदस्य असतील, तसेच कर्मचारीच्या सहकार्याने या बोगद्यातील काम काढण्याची सुरुवात केलेली आहे. सदर प्रवाशांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी हे काम आम्ही सुरू केलेलं आहे. सदर काम प्रवाशांना होणारा त्रास कमी व्हावा, त्यांना या कचऱ्यापासून होणारी त्रास कमी व्हावा, यासाठी हे काम आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करतोय.